नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा आपला तुरीचा प्लॉट आहे आणि आज आपण तुरीला पहिलं खत देतोय. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो की तुमचं कापूस असेल, तूर असेल, या पिकांसाठी खत पेरणीसाठीचा सगळ्यात भारी जुगाड. असा जुगाड शेतकरी मित्रांनो, जो जुगाड तुमच्या कमीत कमी सात ते आठ मंजुराचं काम एकटा एक माणूस करणार आहे. म्हणजे जेवढा पैसा तुम्हाला चार पाच किंवा सात आठ मंजुरासाठी लागणार आहे तेवढं सगळं काम एकच माणूस एका दिवसामध्ये करणार आहे. शिवाय या जुगाडामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही दिलेलं जे काही खत आहे तर ते शंभर टक्के जमिनीआड जाणार आहे. त्याचबरोबर शेतामध्ये काही तण असेल थोड्याफार प्रमाणामध्ये तर ते तणसुद्धा त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे आपला चाळीस दिवसाचा प्लॉट आहे आणि आज आपण खत देतोय. पाठीमागं आपला आऊत आहे, स्वतः खत पेरणी करतोय शेतकरी मित्रांनो. आणि खत पेरणीसाठी काय जुगाड केलेला आहे तर मी तुम्हाला दाखवतो. चला शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की नेमकी काय जुगाड केलेला आहे आणि या जुगाडामुळे खत पेरणीचे काय फायदे होतात आणि कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी मंजुराची बचत करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं आऊत आहे खत पेरणीचं. जवळून मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं आपण त्याला पेरणीचा जुगाड बनवलेला आहे. हा वखर आहे, आपण अडीच फुटी पास लावून आपण वखरणी करतोय आणि त्याच वखराला आपण जे तर खत पेरणीचा जुगाड लावलेला आहे. म्हणजे इथं बघू शकता तुम्ही, आपण चाडं वगैरे लावलेलं आहे आणि हे खत घेतलेलं आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीनं जुगाड बनवायचा असेल तर हे जे काही फण आहे तर या फणाला नळी लावण्यासाठी छिद्र असणं तुम्हाला त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच वेळेस तुम्ही हा जुगाड तिथं बनवू शकता. प्लेन जर तुमचा हा फण असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा जुगाड त्या ठिकाणी बनवता येत नाही शेतकरी मित्रांनो. आता यांना काय होतं शेतकरी मित्रांनो, ही पास आहे, पासीमुळे वखरणी पण होते आणि खत पण पूर्णपणे तिथं जमिनी आड जात आहे. पेरणी करतोय आपण, खत खत पण व्यवस्थित झाडाच्या दोन्ही बाजूनं पडतंय आणि मध्ये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हे बघा, तुम्हाला कुठेही खत जे तर ते जमिनीच्या वरती पडलेलं दिसणार नाही, पूर्णपणे खत जमिनीच्या आड गेलेले, म्हणजे शंभर टक्के सेफ खताच्या प्रत्येक कणाचा आपल्या पिकाला फायदा होणार आहे अशा पद्धतीनं खत दिल्यानं. शिवाय शेतकरी मित्रांनो, मध्ये जे काही तण तुम्हाला आता दिसतंय तर पूर्णपणे तिथं आडवं पडलेलं आहे, त्याच्या मुळा कटलेल्या आहे. म्हणजे खत पेरणी झाली आहे प्लस शेतामध्ये पिकामध्ये एक वखरणीची पाळी झालेली आहे. आणि हे काम केवळ एक माणूस एका दिवसामध्ये कमीत कमी तीन एकर क्षेत्र त्या ठिकाणी करू शकतो. आता तुम्हाला मंजूर लावून जर खत द्यायचं असेल तर एक एकर खत देण्यासाठी चार बाया तर एका दिवसामध्ये लागतात. शिवाय शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीनं तुम्ही खत देणार असेल तर ते खत जमिनी आड करण्यासाठी त्याच्या पाठीमागे वखरणी करण्यासाठी एक मान माणूस लागतो. म्हणजे असा एकंदरीत तुम्हाला दीड ते दोन हजार रुपयाचा जो काही खर्च येणार आहे तर तो केवळ आणि केवळ पाचशे ते सहाशे रुपयाचा एक मंजूर जर तुम्ही लावला आणि अशा पद्धतीनं जुगाड करून तुम्ही जर खत पेरणी केली तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला खर्च हा पाच सहाशे रुपये त्या ठिकाणी येणार आहे, म्हणजे दीड एक हजार रुपये तुमचे वाचणार आहे. शिवाय खत जमिनी आड जाणार आहे आणि शेतकरी मित्रांनो वखराची एक पाळीसुद्धा तुमच्या पिकामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच खत देण्याचा हा जुगाड एक वेळेस करा शेतकरी मित्रांनो. बरेच शेतकरी करतात, जे करत नाही त्यांनी करून बघा, त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा येतो, खताचा रिझल्ट कसा येतो जमिनी आड गेल्यामुळे, ते सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अतिशय कमी खर्चामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही फायद्याची शेती अशा पद्धतीने तिथं करू शकता. म्हणजे हजार दोन हजार रुपये मंजुरासाठी खर्च करण्यापेक्षा पाच सहाशे रुपये खर्च करा आणि कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन मिळण्याचा प्रयत्न करा. बकाल ॲग्रो पॅटर्नशी नेहमी ट्यून राहा आणि स्वस्तात शेती कशी करायची याची माहिती वेळोवेळी घेत राहा. नमस्कार.